योगशास्त्र भारतीय परंपरेची एक अमूल्य भेट आहे. ती मन आणि निसर्ग यांच्यात सामंजस्य जागवते, तसेच आरोग्य आणि निरोगीपणासाठी एक समग्र दृष्टिकोन प्रदान करते. म्हणूनच संपूर्ण जगाला योगशास्त्राचं महत्त्व पटलंय. त्यासाठी एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर दिव्यांगांसाठी असलेल्या नाशिक रोड येथील विकास मंदिर शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नाशिक येथील प्रसिद्ध विधिज्ञ एकता कदम यांनी भूषविले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी योगशास्त्राचं महत्त्व विशद केलं. यावेळी चिरंजीव रेयांश कदम याचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्वांनी लहानग्या रेयांशचे अभिष्टचिंतन करून त्यास शुभेच्छा दिल्या. दिव्यांग बालकांनी विविध गुणदर्शन सादर करत उपस्थितांचं मनोरंजन केलं. या पारिवारिक सोहळ्यात सीमाताई काळे, आरतीताई पवार, धनश्री गायधनी आणि पालक उपस्थित होते. दरम्यान भारत गॅस सुरक्षा दिनानिमित्त धनश्री गायधनी यांनी उपस्थितांना माहिती दिली.
एक म्हणजे इथले सगळे शिक्षक लोक वगैरे मुलांकडनं खूप छान ऍक्टिव्हिटी करतात. मग मी ताईंना सांगितलं की त्यांच्या मुलाचा बर्थडे, माझी खूप इच्छा आहे, तुम्ही ते साजरा करा. आणि घोडके ताईंनी पण मला म्हणजे खूप सहकार्य केलं. आणि आमच्यासारख्या सामाजिक ज्या संस्था आहे, या सा- शा- या शाळेसाठी जोपर्यंत आम्ही कार्यरत आहोत तोपर्यंत आम्ही सर्व या शाळेसाठी योगदान देणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट आहे आणि अ, मी माझ्या मुलाचा बड्डे एकवीस तारखेला विकास विद्या अ, मंदिर, जे मतिमंद मुलांचं स्कूल आहे नाशिक रोड येथे, येथे माझ्या मुलाचा बड्डे मी साजरा केला आणि मला खरंच खूप छान वाटलं आणि माझ्या मुलालाही खूप छान वाटलं, कारण तिथे गेल्यानंतर त्यांनी जी काही तयारी केली होती ती खूपच सुंदर होती. माझ्या मुलासाठी त्यांनी केक आणला, खूप सुंदर welcome केलं माझ्या मुलाचं आणि त्याला तर तो तो खूपच खुश होता आणि मलाही खूप छान वाटलं. आणि मला असं वाटतं की आपण समाजाचं कुठेतरी देणं लागतो, तर आपल्या वाढदिवसाच्या दिवशी असे काही उपर उपक्रम आपण करू शकतो, हे आपल्या हातातली गोष्ट आहे. आणि अ, मला तर खूप छान वाटलं तिथे जाऊन, कारण अ, ज्या सचिव आहे या स्कूलच्या, सुहासिनी घोडके मॅडम, यांनी खरंच खूप सुंदर अ, आमचं welcome केलं, फॅलिस्टेशन केलं, माझ्या मुलालाही ॲप्रिशिएट केलं. तर त्याचं अ, म्हणजे खूप सुंदर असं मला ते वाटलं आणि मला असं वाटतं की तुम्हीही इथे जा आणि अ, तुमच्या मुलांचे, तुमच्या आईवडिलांचे, तुमचे सगळ्यांचे बड्डे तुम्ही इथे साजरे करा. Thank you so much.
यावेळी युनिट फाउंडेशनतर्फे संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कमल उबाळे यांनी केले, तर संस्थेचे खजिनदार दीपक मगर यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. उपस्थितांनी स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेत सहभोजनाचा आनंद लुटला. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.